सोलापूरची लोकसभा म्हणजे नवरदेव नाही पण लग्नाची तारीख मात्र ठरली आहे. मित्रांनो, आज 16 मार्च. आज दुपारी ठीक 3 वाजण्याच्या सुमारास लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यासोबतच आचारसंहिता देखील लागू होणार आहे. अशा परिस्थितीत सोलापूर लोकसभेसाठी भाजपाकडून अद्याप उमेदवारच निश्चित न झाल्याने सस्पेन्स मात्र कायम आहे. एकीकडे विद्यमान खासदारांची जात पडताळणीमुळे गोची झाली, तर दुसरीकडे इच्छुक अमर साबळेंची पसंती जेमतेम कमीच आहे. सध्या सोलापुरात फॉर्ममध्ये असलेल्या काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदेंना भाजपात खेचण्याचा प्रयत्न केला गेला, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला. उमेदवारी ही स्थानिकांनाच मिळायला हवी अशी इच्छा अनेक कार्यकर्त्यांची आहे. याशिवाय उत्तम जानकरही इच्छुक असल्याने उमेदवारी नेमकी कोणाला मिळेल या संभ्रमावस्थेत सध्या सोलापूरकर आहेत.